राण्या असंख्य झाल्या या जगात, राण्या असंख्य झाल्या या जगात, पण पुण्यश्लोक कोणीही नाही, पण पुण्यश्लोक कोणीही नाही. गर्व जिचा आहे या मराठी हृदयाला, गर्व जिचा आहे या मराठी हृदयाला, एकच ती महाराणी अहिल्याबाई होळकर झाली, एकच ती महाराणी अहिल्याबाई होळकर झाली. नमस्कार, माझे नाव तेजस्विनी आहे. मी आज तुम्हाला अहिल्याबाई होळकर यांच्याविषयी 2-3 शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. अहिल्याबाई होळकर या मराठी समाजाच्या एक श्रेष्ठ आणि आदर्श शासक होत्या. त्या आपल्या न्यायप्रिय, परोपकारी आणि दूरदृष्टी असलेल्या राज्यकारभाराच्या प्रसिद्ध होत्या. त्या इंदूरच्या होळकरांच्या घराण्यातील एक महत्त्वाच्या व्यक्ती होत्या. त्यांचा जन्म 31 मे 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मानकोजी व आईचे नाव सुशीलाबाई असे होते. 1733 साली खंडेराव होळकरांशी त्यांचा विवाह झाला. 1754मध्ये खंडेरावांच्या मृत्यूनंतर अहिल्याबाईंवर मोठे संकट आले. त्यांच्या सासऱ्यांनी म्हणजेच मल्हारराव होळकर यांना राज्यकारभारात सहभागी होण्यास प्रोत्साहन दिले. 1766मध्ये मल्हाररावांच्या मृत्यूनंतर अहिल्याबाई होळकरांनी इंदूरचे प्रशासकीय नेतृत्व स्वीकारले. एवढे बोलून मी माझे 2-3 शब्द संपवते. धन्यवाद.